नमस्कार मित्रांनो, अविरत एंटरटेनमेंटच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सिद्धेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे, कारण आज आपण थेट एका मराठी नाटकाच्या दुनियेत डोकावणार आहोत. तुम्हाला जर आठवत असेल तर आपण आपल्या चॅनलवर ए फॉर एकांकिका नावाचा एक सेगमेंट केला होता, ज्याच्यामध्ये एकांकिकांच्या लेखक दिग्दर्शकांसोबत आपण गप्पा मारल्या होत्या आणि एकांकिकेची प्रोसेस जाणून घेतली होती. तर आता पण आपण थोडासा वेगळा प्रयत्न करतोय, म्हणजे मराठी नाटक असेल किंवा एखादा चित्रपट पाहिल्यानंतर तो कसा वाटला, त्यातून काय शिकायला मिळालं, त्याचा विषय काय होता आणि तो नक्की का पाहावा, यावर मोकळेपणाने गप्पा मारणार आहोत. आज आपण बोलणार आहोत एका अशा नाटकाबद्दल जे एकेकाळी खूप वादग्रस्त ठरलं होतं, पण नंतर सगळ्यांच्या मनावर त्या नाटकाने राज्य केलं आणि ते नाटक म्हणजे vijay tendulkar लिखित sakharam baindar. तर या नाटकाचे लेखक आहेत अर्थातच vijay tendulkar सर आणि या नाटकाचा पहिला प्रयोग झाला होता एकोणीसशे बहात्तर साली आणि त्याचं दिग्दर्शन केलं होतं कमलाकर सारंग सर यांनी. पण त्यावेळेस या नाटकात दाखवलेला विषय आणि सखाराम बाईंडर यांचं पात्र या दोन्ही गोष्टींमुळे खूप वाद झाला होता. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली या नाटकावर बंदी घालण्यात आली होती, पण इथेच सगळं थांबलं नाही. नंतर या नाटकाचे प्रयोग कन्नड, बंगाली, हिंदी आणि इंग्रजी भाषांमध्ये सुद्धा झाले. त्या काळी अनेक मोठ्या कलाकारांनी या नाटकात काम केलं होतं आणि त्यातलं एक सुप्रसिद्ध नाव म्हणजे निळू फुले आणि त्यांनी साकारलेलं सखाराम बाईंडर हे पात्र आज पण मराठी रंगभूमीच्या इतिहासात एक माइलस्टोन मानलं जातं. काहींनी या नाटकावर टीका केली तर काहींनी कौतुकसुद्धा केलं, पण सगळ्यांनी एक गोष्ट मात्र मान्य करायलाच पाहिजे की या नाटकाने लोकांना विचार करायला भाग पाडलं होतं आणि त्या काळात ज्या गोष्टींवर लोक बोलायलाही घाबरत होते त्या गोष्टी vijay tendulkar सरांनी थेट रंगमंचावर उघडपणे मांडल्या होत्या आणि म्हणूनच हे नाटक फक्त एक कलाकृती नाही तर त्या काळच्या समाजावरचं एक धाडसी विधान आहे असं मला वाटतं. आता बोलूयात नव्याने रंगभूमीवर आलेल्या sakharam baindar या नाटकाबद्दल. तर या नाटकात प्रत्येक पात्राचं काही ना काहीतरी खास बॅकग्राऊंड आहे, म्हणजे विशेषतः स्त्री पात्रांचं, म्हणजे काहींचे संसार उद्ध्वस्त झालेत ह्या ना त्या कारणाने आणि काहींना नवऱ्याने सोडून दिलेलं आहे आणि अशा स्त्रिया सखारामसोबत राहायला येतात.
आता सखारामला नात्यांचं कागदोपत्री बंधन वगैरे नको असतं. सो तो सरळ या स्त्रियांना सांगत असतो की माझ्यासोबत राहायचं, हवं तेव्हा जा, तुम्हाला हवं तेव्हा इथून निघून जाऊ शकता, पण लग्नाच्या स्त्रीसारखं राहायचं आणि शारीरिक संबंध ठेवायचे. आणि तो काही लपवत नसतो, जे आहे ते स्पष्टपणे या सगळ्या स्त्रियांना सांगत असतो. आणि हे मुळातच पात्र नास्तिक आणि उपभोगी दाखवलं आहे. आणि त्यांचं मत असतं की शरीर हे देवाने दिलं आहे, मग वासना पण त्यानेच दिली. आणि हेच विचार, हे थेट बोलण्याची पद्धत ह्या नाटकाला थोडंसं वेगळं बनवतं. काहींना सखारामचं जगणं चुकीचं वाटत असेल किंवा काहींना खरं पण वाटत असेल, पण एवढं मात्र नक्की आहे की हे नाटक आपल्याला विचार करायला भाग पाडतं. तर आता सांगतो की हे नाटक का बघितलं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिल्या नंबरचं कारण मला असं वाटतं ते की ॲक्टर्सचा परफॉर्मन्स. म्हणजे सखाराम बाइंडरच्या भूमिकेमध्ये तर खुद्द sayaji shinde सरच आहेत आणि लक्ष्मीच्या भूमिकेमध्ये neha joshi आहेत, चंपाच्या भूमिकेमध्ये anushka borhade या काम करत आहेत आणि या नाटकाचे दिग्दर्शक abhijeet zunjarrao हे सुद्धा भूमिका साकारत आहेत, ती म्हणजे चंपाच्या नवऱ्याची. आणि चरण जाधव म्हणून जे आहेत ते सखाराम बाईंडर यांचे मित्र आणि शेजारी एक मुसलमान कॅरेक्टर आहे, ते ते साकारत आहेत. तर हे एकदम तगडे परफॉर्मर या नाटकामध्ये सगळे काम करत आहेत आणि म्हणून खूप नाटक आणि त्याचे सीन्स जे आहेत ते खूप उठावदार वाटतात आणि काही सीन्स तर एकदम अंगावरच येतात की यार काय केलं या नाटकामध्ये. आजच्या जनरेशनने हे नाटक का बघायला पाहिजे, तर कारण असं आहे की sakharam baindar फक्त एक नाटक नाही आहे, तर समाज, नाती आणि माणसांच्या विचाराचा आरसा दाखवणारं हे एक वास्तव आहे. आणि म्हणून हे नाटक बघणं म्हणजे एक जुनं नाटक परत रंगभूमीवर आले म्हणून बघण्याची गोष्ट नाही आहे, तर स्वतःकडे आणि समाजाकडे नव्या नजरेने पाहणं आहे असं मला पर्सनली वाटतं. तर मित्रांनो, हे नाटक तुम्ही नक्की बघा आणि बघून झाल्यानंतर तुमचं मत, तुमचा अनुभव आमच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नाटकासोबत किंवा एखाद्या सिनेमासोबत. तोपर्यंत keep watching and keep thinking. धन्यवाद.